चला पटपट पटपट जॉईन करा. जॉईन करा, मेसेज करा. आवाज येतोय का क्लिअर सांगा. ओके, एक दोन मिनिटं वाट बघूया सगळ्यांची. हाय गुरुभक्ती. बघितला का टेबल? हाय सुजित. टेबल बघितला का काल जो आपण शिकवला होता तो करून बघितला का एकदा? नसेल तर एकदा व्हिडिओ सेंड करते, व्हिडिओ एकदा बघून घ्या, ठीक आहे. लाईक करा, लाईक करा. जमतोय का? जमला का पायल टेबल तयार करायला? भला मोठा हाय शिवम. हाय हाय. Okay, good. थोडी प्रॅक्टिस करत राहा, एक दोन चार वेळा प्रॅक्टिस करा लक्षात राहीपर्यंत, म्हणजे तो टेबल व्यवस्थित परफेक्ट होऊन जाईल, ठीक आहे. म्हणजे एक्झाम पर्यंत तुमचा हे होऊन जाईल. विसरलाच तर आहे व्हिडिओ, व्हिडिओ बघून घ्या एकदा दोनदा. कुठं गायब झाले सगळे? शुभमनं सोडवला का? शिवम टेबल सोडवला का? हाय सरिता. हो मॅम, टेबल सोडवता आला ना. तुम्ही इतक्या सोप्या मेथडने समजून सांगितले म्हणल्यावर समजला मला तो लगेच. Okay, very good. चला लाईक करा, लाईक करा, करा. आणि हाईप येत असेल तर कमेंटमध्ये बघा, हाईप येत असेल तर हाईप पण द्या. एक दोन मिनिटं वाट बघूया आणि मग स्टार्ट करूया. आज काय थोडंसं शिकवणार आहे मी. बाकी तोवर काय अडचणी आहेत का कोणाला? पायल, शिवम, सरिता, काही अडचणी आहेत का? अजून कोण जॉईन आहे?
No problem, okay, कुछ अडचण नहीं है. <laughs> तुला सरळ मराठी येतच नाही का बोलायला? तर तुझी भाषाच अशी आहे. अरे शिवम, काय हसताय? ठीक आहे, चला स्टार्ट करूया. मला नाही वाटत आता कोण येतील असं. ते एकदा मेसेज टाकून बघताय ग्रुपवरती, जॉईन होतायत नाही होतायत. शिवम मेसेज टाक ग्रुपवरती, पटकन जॉईन व्हा म्हणून. सुट्ट्या आहेत तरी पण जॉईन होत नाहीयेत. एक तर मी माझा वेळ काढून इथे जॉईन होतीये आणि तुम्ही गायब सगळे. अरे नाही अडचण, ओके ठीक आहे, करा स्टार्ट. ओके ठीक आहे. आता बघा, काल मला वाटते सूत्र मी बघितली होती, एकदा सूत्रांवर रिव्हिजन मारायची का, सूत्र कशी तयार होतात किंवा काय? ठीक आहे. हाय उषा, सॉरी प्रियंका. आता हे जे रेशो होते ते आपण काल बघितलेले आहेत, बरोबर का? गुणोत्तर साइन म्हणजे काय, कॉस म्हणजे काय, टॅन म्हणजे काय, ठीक आहे. नंतर सेक, कॉस, कोसेक आणि कॉट थिटाचे जे रेशो आहेत म्हणजे गुणोत्तर आहेत ते कसे होतात ते बघितलेले आपण, ठीक आहे. आता पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो आपल्याला, तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, एसी वर्ग बरोबर बीसी वर्ग अधिक एबी वर्ग आहे, ठीक आहे. तर आता दोन्ही बाजूला काय घेतलं तर एसी वर्ग आणि एसी वर्गनी भागले ह्याला, ठीक आहे. भागल्यामुळे काय झालं, इथं बघा छेद दोघांचे काय घेतले, समान करून घेतले. ओके मॅम, मी पण पाणी गायांना पाणी पाजतो, 2 मिनिट. हो हो चालेल. बीसी वर्ग छेद एसी वर्ग अधिक एबी वर्ग अधिक एसी वर्ग बरोबर एसी वर्ग छेद एसी वर्ग आहे, ठीक आहे. आता इथं एसी वर्ग छेद एसी वर्ग म्हणजेच काय राहिले आपले, तर 1 राहिले, ठीक आहे. सूत्र कसं तयार झालं ते आहे या ठिकाणी.
तर या ठिकाणी बघा BC वर्ग छेद AC वर्ग अधिक AB वर्ग छेद AC वर्ग आहे. ठीक आहे, आता इथंच किमती दिलेल्या आहेत बघा. BC छेद AC म्हणजेच काय आपलं साइन थिटा आहे, बरोबर आहे. आणि AB छेद AC म्हणजेच काय आहे आपलं कॉस थिटा आहे. म्हणजेच त्यात जर किमती आपण या ठिकाणी टाकल्या तर नवीन सूत्र आपल्याला मिळालेलं आहे साइन थिटा चा वर्ग अधिक कॉस थिटाचा वर्ग बरोबर 1, म्हणजेच साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 हे सूत्र मिळालेलं आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला एक मी काल सांगितल्या पद्धतीनं एका सूत्रावरून आपण काय करू शकतो तर 2-3 सूत्र तयार करू शकतो. म्हणजेच कसं, आता पहिलं सूत्र काय आपलं तर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर काय होतं 1 होतं, बरोबर आहे. आता जर नुसतं आपल्याला साइन वर्गची किंमत काढायची असेल तर काय होईल बघा, हे साइन वर्ग थिटा इथंच राहील आणि हा 1 इथं होता, हा कॉस वर्ग इकडे गेल्यानंतर काय होणार आहे आपला वजा कॉस वर्ग थिटा होणार आहे. ठीक आहे, हे पहिलं सूत्र म्हणजे दुसरं सूत्र झालं. त्याच पद्धतीने आपल्याला कॉस वर्ग थिटा ची किंमत काढायची आहे तर आपण काय करणार आहे, 1 वजा हे साइन वर्ग इकडे गेल्यानंतर काय होणार आहे वजा होणार आहे, साइन वर्ग थिटा होणार आहे. ठीक आहे, म्हणजेच एका सूत्रावरून आपण 2-3 सूत्र तयार करू शकतो आणि ते सूत्र आपण काय करू शकतो गणितामध्ये वापरू शकतो. आता पुढचं त्याच पद्धतीने बघा साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा होतं, त्याला काय केलं प्रत्येकाला साइन वर्गनी भागलं. ठीक आहे, तर काय आलं बघा साइन छेद साइन म्हणजे काय झालं कॅन्सल झालं, राहिलं काय 1. पण आता कॉस छेद साइन म्हणजेच काय असतं तर कॉट असतं, म्हणजे कॉट वर्ग थिटा आले आणि इथं बघा 1 छेद साइन वर्ग थिटा म्हणजेच काय होतं कोसेक वर्ग थिटा, जे आपण काल सूत्र बघितलेली आहेत. ठीक आहे, आता हे एक नवीन सूत्र आहे, जसं की टॅन बरोबर काय असतं टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा असतं. त्याच पद्धतीनं कॉट थिटा बरोबर काय असतं तर कॉस थिटा छेद साइन थिटा असतो. ठीक आहे, म्हणजे आपण काय केलं याच्या जागेला कॉट वर्ग थिटा. आता ह्याच्यावरनं परत एकदा 1 अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा, म्हणजेच हे एक नवीन सूत्र तयार झालेलं आहे. ज्यावेळेला कॉटची किंमत काढणार आहे त्यावेळेला हे 1 इकडे गेल्यानंतर काय होणार आहे वजाला येणार आहे. ठीक आहे, समजलं का इथपर्यंत सर्वांना? आज खूपच कमी लोक जॉईन झालेली आहेत, काय भानगड आहे? चला पटकन सांगा, समजलं का इथपर्यंत समजलं का सर्वांना? आवाज क्लिअर आहे का? ओके.
ठीक आहे. आता पुढे बघा, सेम तसंच आहे, परत एकदा इथं हेच वापरलेलं आहे. साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग होतं, त्याला फक्त कॉस वर्गनी भागले इथं. ठीक आहे, त्यामुळे इथं बघा साइन वर्ग अधिक कॉस वर्ग म्हणजेच काय होतं आपलं टॅन वर्ग होतं, बरोबर आहे. कॉस वर्ग कॉस वर्ग गेट कॅन्सल म्हणजे गेलं, राहिले काय एक, आणि एक छेद कॉस वर्ग म्हणजेच काय असते तर सेक वर्ग थिटा असते. म्हणजेच एक छेद कॉस वर्गची किंमत काय आली आपली तर सेक वर्ग थिटा ही किंमत आलेली आहे. म्हणजे हे एक नवीन सूत्र तयार झालेलं आहे. म्हणजेच बघा 1, 2 आणि हे 3 सूत्र आहेत, ती तिन्ही सूत्र कमीत कमी 5-5 वेळा लिहा आणि पाठ करून ठेवा, म्हणजे पाठांतर गरजेचंच आहे या ह्याला, कारण जर सूत्र जर पाठ नसतील तर हे प्रकरण तुम्ही व्यवस्थितरित्या सोडवू शकणार नाही. ठीक आहे, उदाहरणं सोडवलेली उदाहरणं घ्यायची का? आज फक्त तेवढंच घेणार आहे आपण सोडवलेली उदाहरणं, कारण आज जॉईन पण जास्त कोण झालेलं नाही. काय झालंय आज दोनच वॉचिंग फक्त. कोण कोण आहे क्लासला जरा मेसेज करा. उगाच क्लास घ्यायचा आणि मेंबर कोणच नसायची. गुरुभक्ती एक आहे, बाकी ठीक आहे. आता पहिलं गणित आहे इथं, क्लिअर आहे ना? जाऊ दे, परत बघतील, मी पण आहे. ओके सरिता, गुड. आता इथं बघा साइन थिटा बरोबर काय आहे तर 20/29 असेल तर कॉस थिटाची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या पद्धतीची जी गणित होतं ते आपण गेल्या वर्षी सोडवलेली आहेत. बघा कशी, साइन थिटा म्हणजेच काय असतं तर समोरची बाजू छेद कर्ण असतो, बरोबर आहे. आणि त्याच्यावरून आपण काय करायचो मग हे के मानून हे या पद्धतीने सोडवतो, पण ही या पद्धतीपेक्षा ही पद्धत खूप सोपी आहे, रीत एक सोपी आहे, त्या पद्धतीनेच आपण जाऊया. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा पहिल्यांदा आताच आपण बघितलं की साइन थिटा आणि कॉस थिटा आहे, बरोबर आहे. म्हणजे साइन थिटा दिलेला आहे आणि कॉस थिटा काढायचा आहे. ठीक आहे, आता साइन आणि कॉस वापरलेलं एकत्र वापरलेलं सूत्र कोणतं आहे आपलं, तर हे बघा साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 हे सूत्र आहे, बरोबर आहे. त्या सूत्राचा वापर आपण या ठिकाणी करणार आहे आणि कॉसची किंमत आपण काढणार आहे, जसं मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं सूत्राचा वापर करून. म्हणजे साइन वर्ग थिटा म्हणजेच काय झालं 20/29 चा वर्ग अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 आले. आता ही किंमत काय होती, 20 चा वर्ग म्हणजे 400 झाले, 29 चा वर्ग म्हणजे किती झाले 841 झाले. ठीक आहे, हे काय होतं? धन होतं. तिकडे आल्यानंतर काय झाले? ऋण झाले, म्हणजे वजाबाकीला गेले. आता इथं 1 वजा 400 छेद 841 होतं. छेद समान आहे का? नाहीये. ज्यावेळेला छेदात काही नसतं त्यावेळेला छेदात एक ही संख्या असती, म्हणून 841 या संख्येला गुणलं म्हणजेच 841 वजा 400 म्हणजेच 441 आले आणि छेदामध्ये 841 आलेलं आहे. आता दोन्हीकडे काय आहे? वर्ग आहे, म्हणून दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेतले तर आपल्याला उत्तर काय मिळालं बघा, कॉस थिटा बरोबर 21/29 हे उत्तर मिळालेलं आहे. ठीक आहे, पहिली गणित समजले का? पहिलं गणित समजलं का मॅम? काय महाभारत काय म्हणते? हाय हाय, ओके ठीक आहे. दुसऱ्या पद्धतीत एवढा अवघड असं काहीच नाहीये. तिथं फक्त काय करायचंय, पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. दोन बाजू आपल्याला माहिती असतात, तिसऱ्या बाजू काय असतील ती काढायची असती. तिसरी बाजू काढली की नंतर आपल्याला कॉस, कॉस म्हणजे काय आहे तर लगतची बाजू छेद कर्ण असतो. ठीक आहे, ते वापरायचं सूत्र आणि त्यामध्ये के च्या रूपात किमती टाकायच्या, के के कॅन्सल करायच्या आणि राहिलेल्या किमती त्यामध्ये ठेवायच्या असतात. हे एवढीच दुसरी रीत आहे, पण शक्यतो बोर्डाला पहिली रीत जी आहे तीच वापरली जाते. ठीक आहे, जाऊया पुढच्या गणिताकडं. चला फास्ट कमेंट करा. दुसऱ्या गणिताकडे जायचं का? ओके, हॅलो महाभारत, ठीक आहे, ठीक. दुसरं बघा आता गणित काय दिलेलं आपल्याला, तर सेक थिटा बरोबर 25/7 दिलेलं आहे. तर जर सेक थिटा बरोबर 25/7 तर टॅन थिटाची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. हाय हाय महाभारत हाय. ठीक आहे, आता सेकचं जे रिलेटेड सूत्र आहे ते कोणतं आहे बघा. सेक, सेक म्हणजेच काय असतं आपलं, तर 1 अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर काय असतं सूत्र आपलं, तर सेक वर्ग थिटा असतं. ठीक आहे, आता आपल्याला दिले काय, तर सेकची किंमत दिलेली आहे आणि टॅनची किंमत काढायची, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, हे सूत्र वापरावं लागेल. ठीक आहे, म्हणजेच काय केलं बघा इथं, 1 अधिक टॅन वर्ग थिटा गुड नाईट बाबा, गुड नाईट. 1 अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा दिलेलं आहे. सेकची किंमत किती आहे? 25/7, ती या ठिकाणी टाकली. हे टॅन वर्ग थिटा या ठिकाणी तसेच ठेवले. आता हा 1 होता, तो अधिक होता, तो इकडच्या साईडला आल्यानंतर काय होईल? वजा होणार आहे, बरोबर आहे. म्हणून इथं काय घेतले? वजा 1 टाकले. ओके, म्हणजे 625 भागिले 29 वजा 1, परत छेद समान आहे का? नाहीये, म्हणून 49 इकडे गुणले तर काय झाले बघा, 625 वजा 49 म्हणजे 576 भागिले काय आले? 49 आले. वर्गमूळ घेतलं तर आपल्याला काय मिळालं? आपल्याला टॅन थिटा बरोबर 24/7 या ठिकाणी मिळालेलं आहे. ठीक आहे, समजलं का? दुसरं गणित सर्वांना समजलं का? ओके, वॉचिंग एकच, अरे वॉचिंग तर आहे पण इथं दिसतं ना का, कमी का दिसते? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो तिसऱ्या गणिताकडे जाऊया. थोडंसं वेगळं गणित आहे पण सिंपल आहे. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे या ठिकाणी. आता थोडंसं छोटं करते म्हणजे समजायला सोपं जाईल तुम्हाला. काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी, जर 5 साइन थिटा वजा 12 कॉस थिटा बरोबर 0 असेल तर सेक थिटा आणि कोसेक थिटाच्या किमती काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा 5 साइन थिटा वजा 12 कॉस थिटा, हे वजा 12 कॉस थिटा जर विरुद्ध चिन्हाच्या पलीकडे गेलं म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर ते काय होईल? अधिक होईल, बरोबर आहे. मला गणित येत नाही. ओके, 5 साइन थिटा बरोबर 12 कॉस थिटा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण काय घेतलं तर इथं बघा 12 कॉसला गुणाकारात आहे आणि 5 साइनला गुणाकारात आहे, बरोबर आहे. 5 जर संख्या या ठिकाणी गेली 12ला म्हणजे तरी काय होईल? भागाकारात जाईल, आणि हा जो कॉस आहे तो इथं गुणाकारात आहे, तो इकडे गेल्यानंतर काय होईल? भागाकारात जाईल. ठीक आहे, म्हणजेच काय आलं? साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर 12/5 आले. ठीक आहे, पण सूत्र काय आहे आपलं? साइन थिटा छेद कॉस थिटा म्हणजेच काय असतं आपलं? तर टॅन थिटा असतं, बरोबर आहे. म्हणून आपण या ठिकाणी काय लिहिलं बघा, टॅन थिटा बरोबर 12/5 हे उत्तर आलेलं आहे. हे एवढी स्टेप समजली का सर्वांना? मग पुढे जाऊ आपण. टॅन थिटा बरोबर 12/5 कसे आले हे सर्वांना समजले का? ओके, हाय तुकाराम, खूप दिवसांनी जॉईन झाले.
गुरुभक्ती हाय म्हणायचंय का हो म्हणायचंय? हो, ओके, ठीक आहे. चला आता पुढं आपल्याला काय काढायला सांगितले? सेक थिटा आणि कोसेक थिटाची किमती काढायला सांगितले. आताच आपण सूत्र एक बघितलं होतं. काय सूत्र होतं आपलं? तर 1 अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर काय होतं? सेक वर्ग थिटा होतं. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय होईल? सेकची किंमत निघेल, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, 1 अधिक टॅन वर्ग थिटा, टॅन वर्ग थिटा म्हणजेच काय? 12/5 आहे, बरोबर आहे. म्हणून 12/5 कंसाचा वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा घेतले इथं, ठीक आहे. आता 12चा वर्ग 144 आला, 5चा वर्ग 25 आला, बरोबर सेक वर्ग थिटा आला. ओके, परत एकदा काय केला? छेद समान करून घेतला. इथे छेदात 1 होते म्हणून 25 एके 25 अधिक 144 भागिले 25 अधिक 144 भागिले 25 आले, बरोबर सेक वर्ग थिटा आले. ठीक आहे, 25 आणि 144 169 भागिले 25, दोघांचे परत एकदा काय घेतले आपण? वर्गमूळ घेतले. वर्गमूळ घेतल्यामुळे इथं काय झालं बघा, सेक थिटा बरोबर 13चा वर्ग किती असतो? 169 आणि 5चा 25 म्हणजे 13/5 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, ही कशाची किंमत आली आपली? तर सेकची आली. आपल्याला काढायची कशाची आहे अजून? कोसेक काढायचे. आता कोसेकची जे सूत्र आहे ते कशावरून काढू शकतो आपण? तर साइन वरनं काढू शकतो, बरोबर आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला साइन माहिती पाहिजे. आत्ताच आपण सेक बघितला, सेकची किंमत किती काढली होती आपण? 13/5. सेक आणि जो कोसेक असतो तो एकमेकांचे काय असतात? गुणाकार व्यस्त असतात. म्हणजेच 5 काय ना वरती जाणार आणि 13 खाली येणार, म्हणजे कॉस थिटा बरोबर 5/13 आलं. ठीक आहे, आता मला सांगा सेकची किंमत जिथपर्यंत काढली तिथपर्यंत सर्वांना समजले का? म्हणजे ही किंमत जी आपण काढली आता ते सर्वांना समजलं का? म्हणजे मग पुढे शिकवायला बरं मला. ओके, समजलंय ना? ठीक आहे. मग आता सेकवरनं आपण काय घेतलं तर कॉसची किंमत काढली 5/13. ठीक आहे, आता 5/13 किंमत कशाची आली? कॉसची. ठीक आहे, पण कॉसवरनं आपल्याला काय काढायला लागणार आहे? तर कोसेक काढायचंय. कोसेक काढायचं ते आपल्याला काय करायला लागेल? तर साईनची किंमत काढावी लागेल. का? तर साईन आणि कॉस, जसं सेक कोसेक काय होते एकमेकांचे व्यस्त होते, तसे साईन आणि कोसेक हे असतात, गुणाकार व्यस्त असतात, बरोबर आहे का? मग आपण कुठलं सूत्र वापरलं? साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. या सूत्राचा वापर करून नवीन सूत्र तयार केलं. हे कॉस वर्ग इकडे गेल्यामुळं 1 वजा कॉस वर्ग थिटा आलं. ओके, आता कॉस वर्ग थिटाची किंमत किती होती? 5/13, त्याचा वर्ग केला. परत सेमच प्रोसेस आहे सगळीकडं, फक्त आपल्याला सूत्र लक्षात आली पाहिजेत की कोणतं सूत्र कुठल्या ठिकाणी वापरायचं आहे. 5चा वर्ग 25, 13चा वर्ग 169, गुणिले केले इथं 169 वजा 25 म्हणजे 144 छेद 169 आले. ठीक आहे, म्हणजे 12 छेद किती आले या ठिकाणी?
12 छेद 13 आले, त्यामुळं कोसेक. आता साईन आणि कोसेक हे दोन्ही काय झाले? एकमेकांचे इन्व्हर्स झाले, बरोबर आहे. त्यामुळे इन्व्हर्स झाल्यामुळे इथं काय आलं आपलं? 13 छेद 12 हे उत्तर आलेलं आहे आणि कोसेकचीच आपल्याला या ठिकाणी किंमत काढायची होती. ठीक आहे, तिसरा प्रश्न समजला का सर्वांना? खूप छान शिकवतात मॅम, बर thank you. Okay, सगळ्यांना समजलंय? कमेंट करा. ओके, शिवम काय नुसता हाय म्हणून गायब झाला सर, इथं समजले. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. चौथं गणित घेऊया तेवढं आणि नंतर राहिलेलं उद्या घेऊ आपण पाहिजे तर. ठीक आहे, कारण कोणच जॉईन झालेलं नाहीये, परत सगळ्यांना अडचण यायला नको. आता इथं बघा, दिसतंय ना सर्वांना? कॉस थिटा बरोबर किती दिले बघा, करणी 3/2 दिलेला आहे, तर 1 वजा सेक थिटा छेद 1 अधिक कोसेक थिटाची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. पण त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर कॉस वरनं सेकची किंमत आधी काढून घ्यावी लागेल, बरोबर आहे. आणि सेक काढल्यानंतर त्याच्यावरनं आपल्याला काय करावं लागेल बघा, साईन काढावं लागेल आणि साईन वरनं परत आपल्याला कोसेकची किंमत या ठिकाणी काढून घ्यावी लागणार आहे आणि मग त्या किमती आपल्याला यामध्ये टाकून मग याचं उत्तर आपल्याला काढावं लागणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा कॉस थिटाची करणी 3/2 आहे, ह्याचा काय असतो गुणाकार व्यस्त काय आहे, सेक थिटा आहे, काय येणार आहे 2 छेद करणी 3 आला, बरोबर आहे. आता कॉस माहिती आहे, मग त्याच्यावरनं आपण साईन काढू शकतो. कशा, तर साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 आला. किमती टाकल्या आपण तर साईन वर्ग थिटा अधिक करणी 3/2 चा वर्ग बरोबर 1. आता करणी 3 चा वर्ग किती असतो, 3 असतो, 2 चा वर्ग किती असतो, 4 असतो. ही बाजू इकडे गेल्यानंतर ती काय झालेली आहे, वजाला गेलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच 1 वजा 3/4, 4 1 4 वजा 3 म्हणजेच 1/4 आले. वर्गमूळ घेतले, 1चं वर्गमूळ 1च आलं, 4चं वर्गमूळ हे किती आलेलं आहे या ठिकाणी, 2 आलेलं आहे. ठीक आहे, साईनचा गुणाकार व्यस्त कोसेक असतो, काय असणार आहे मग इथं उत्तर, हे काय असणार आहे, अंशात जाणार आहे, म्हणजे 2 आले. ठीक आहे, हे एवढं समजलं का सर्वांना?
ओके, ठीक आहे. तर आता इथं बघा, आता काय आपल्याला काय करायला सांगितलं तर ह्याची किंमत काढायला सांगितली होती, बरोबर आहे. मग आता एक वजा सेकची किंमत किती आली होती आपली, तर ओके सरिता 2 करणी 3 आली होती, म्हणजे 1 वजा 2 करणी 3 अधिक सॉरी छेदात 1 अधिक कोसेक होतं, तर इथं काय येणार आहे आपलं 1 अधिक 2. ओके गुरुभक्ती. त्यामुळे इथं काय असणार आहे बघा, छेद समान करून घेतला, करणी 3 एके करणी 3, ठीक आहे, वजा 2 छेद करणी 3 आणि भागाकारात 2 आणि 1 किती झाले आपले 3 झाले. ठीक आहे. आता मी काल पण सांगितलं होतं हे जे असतं इथं छेदात 1 असतं ते काय होतं गुणाकार व्यस्त होतं, म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी, तर करणी 3 वजा 2 छेद किती होतं आपले करणी 3 गुणिले 1 छेद 3 झाले, बरोबर आहे. मग आता 1 छेद 3 हा ह्याला काय आहे गुणाकारात आहे, म्हणजे इथं करणी 3 वजा 2 भागाकारात 3 करणी 3 आलेलं आहे. ठीक आहे, समजलं का? समजलं का? ओके, काय नाही समजलं तुकाराम? कॅल्क्युलेशन नाही समजलं? 1 वजा 2 छेद करणी 3 आहे आणि छेदात 1 अधिक 2 आहे, बरोबर आहे. तर आता इथं काय होईल, इथं छेदात काय आहे का, नाहीये, बरोबर आहे. मग त्यामुळे आधी हे सोडवून घेऊया आपण. तर इथं बघा करणी 3 एके करणी 3 वजा 2 झाले आणि छेदात करणी 3 आणि छेदामध्ये ह्या दोघांची बेरीज किती येईल आपली, तर 3 आली, बरोबर आहे. तर आता इथं बघा करणी 3 वजा 2 छेद करणी 3 आणि इथं काही नसतं त्यावेळेला छेदात 1 असतं, बरोबर आहे. आणि हे वरती जातं त्यावेळेला काय होतं गुणाकार व्यस्त होतो, म्हणजे छेदातली संख्या इथं आली आणि ही काय येणार इथे येणार आहे. मग आता 1 के म्हणजे हा कंस तसाच राहिला, करणी 3 वजा 2 आणि छेदात 3 गुणिले करणी 3 म्हणजेच काय आले 3 करणी 3 आले. ठीक आहे, समजलं आता? तुकाराम समजलं का? ओके, ठीक आहे. आता मला वाटतं ह्याच्या पुढचे गणित आपण नंतर घेऊया, जी काय आहेत ह्याची आहे, ठीक आहे, दाखवा की असं आहे, ते नंतरच्या भागात घेऊया. आणि त्याच्या आधी बघा तुम्ही काय करायचंय, होमवर्कसाठी जी सोडवलेली उदाहरणं आहेत ती परत एकदा सोडवून किंवा सराव संच 6.1 जर तुम्हाला जमला तर तो सोडवून मला ह्याच्यात टाका, आपल्या ग्रुपवरती सेंड करा, ठीक आहे. आणि 6.1 जो आहे तो आपण मी टाकते व्हिडिओ त्याचा, आणि उद्याच्याला आपण काय करूया मग ह्याची जी सोडवलेली उदाहरणं आहेत ती घेऊया, ठीक आहे. कुठली सोडवलेली आहेत ही शाब्दिक उदाहरणं आहेत त्याच्यावरती, ती उद्याच्या भागात आपण घेऊया, ठीक आहे, चालेल. आणि हे पण घेऊया आपण उद्या, कारण आज कोणच जॉईन झालेलं नाहीये, त्यामुळे उगाच हे व्हायला नको, ठीक आहे. ओके, चलो, बाय बाय.